नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या आजच्या एपिसोडमध्ये काय झालं आहे ते पाहूया आपण. तर इकडे नंदिनीच्या पायामध्ये काच घुसलेली असते आणि तरीही तिला ती पूजा करायची असते, कारण जीवाची तिला काळजी असते आणि ती तिकडे फेऱ्या मारत असते आणि पूजा करत असते. तेव्हा इकडे मानिनी जे आहे ते जीवासमोर बसून रडत असते की मी असं कसं काय नंदिनीवर इतका विश्वास ठेवला, नंदिनीला मी इतकं स्पष्ट सांगितलं होतं की जीवाला आगीपासून धोका आहे, तरीही तिचं तुझ्याकडे लक्ष नव्हतं, मला नाही माहिती ती अशी कशी काय केली आणि मी एवढं तिच्यावर कसा विश्वास ठेवला तुझ्या बाबतीत ते पण मलाच कळत नाही आहे. असं करून नं मानिनी जे आहे जीवासमोर रडत बसलेली असतं. इकडे नंदिनी जी आहे एवढं पायाला जखाप दुखापत झालेले असतानाही ती वडाच्या झाडाभोवती फेऱ्या मारत असते आणि तिला त्रास होत असतो आणि इकडे जीवा जे आहे त्यालाही थोडंसं कासावीस होत असतं. आणि फायनली तो शुद्धीवर येतो आणि तो आईला बघतो आणि तो फर्स्ट प्रश्न विचारतो की आई नंदिनी कुठे? तेव्हा मानिनीला लक्षात येतं की मी तिला या रूममध्ये येऊ दिलं नाही आहे आणि तिला ती फोन करणार इतक्यात जीवाचा हात नंदिनीने दिलेल्या घड्याळावर पडतो आणि नंदिनीला मेसेज पोचतो की जीवा जे आहे ते शुद्धीवर आलेत. नंदिनी तिकडे खुश होते की फायनली माझ्या पूजेचं फळ जे आहे ते मला मिळालेलं आहे. आणि तिकडे ती वापस येत असते, तेवढ्यात मानिनीचा फोन तिला जातो आणि ती सांगते की अगं जीवा जे आहे ते शुद्धीवर आलेलं आहे आणि तू ये लवकर. तर नंदिनी म्हणते की हो मी आलेच, येतच आहे. नंदिनी घरी येते लंगडत, तेव्हा मानिनी विचारते अगं काय झालं तुझ्या पायाला? तेव्हा नंदिनी म्हणते की काही नाही, काच घुसली होती ना माझ्या पायामध्ये, त्यामुळं थोडंसं दुखापत झाली. तर मानिनी म्हणते तरीही तू पूजा केलीस, वापस यायची होतीस ना? तर नंदिनी म्हणते की नाही नाही, असं कसं, मी माझ्या जीवाला वाचवण्यासाठी काही करायला तयार आहे आणि ही तर जखम जी आहे ती खूप छोटी आहे. तर आता इथे मानिनीला खूप गिल्ट येतं की म्हणजे मी इतक्या चांगल्या मुलीवर कसं काय शंका घेतली, जिने माझ्या मुलाला वाचवलं, आज मी तिच्याच कडे संशयाने बघत होते. तर आता नंदिनीही म्हणते की आई तुम्ही जे वागला ते एक आई म्हणून काही चुकीचं नव्हतं आणि मी या गोष्टीचं वाईटही मानून घेत नाही आहे, त्यामुळे तुम्ही इतकं मनाला लावून घेऊ नका, असंही नंदिनी बोलते. तर मानिनी म्हणते की अगं लहानपणापासूनच जीवाला ताप आला की तो खूप मोठे मोठे आजार बाहेर काढतो आणि मुळात खूप सारी परीक्षाही तो दिलेला नाही आहे, इतकं त्याला त्रास होतो, त्यामुळे त्याला ताप आला म्हणजे की मला खूप टेन्शन येतं आणि माझे खूप वेगळे प्रतिक्रिया निघतात आणि हे घरातलं कोणीच समजू शकणार नाही आहे, असंही मानिनी बोलते. तर नंदिनी म्हणते आई जाऊ दे ना, मी या गोष्टीचं वाईट वाटून घेत नाही आहे, तुम्ही सोडून द्या आणि तुम्हीही मनाला लावून घेऊ नका.
तर आता मानिनी म्हणते ठीक आहे, आता तुझा जीवाकडे, मी आपली वटपौर्णिमेची पूजा करते. आणि ती वटपौर्णिमेची पूजा करायला जाणार. तितक्यात नंदिनी म्हणते की आई चला मी जाते जीवाकडे, म्हणून ती उठत असते. तेव्हा नंदिनी मानिनी म्हणते की नाही नंदिनी, तू जाऊ शकत नाहीस रूममध्ये. तर नंदिनी परत शॉक होते की म्हणजे आता परत काय ह्यांचं दुसरं कंडिशन आहे का? तेव्हा ती म्हणते की अगं तूच तर आपल्याला बोलली होती, म्हणजे आपल्या दोघांमध्ये अट तीच झाली होती ना की जेव्हा जीवाला होश येईल तेव्हा फर्स्ट मी तुला हात धरून घेऊन जाणार, तर आता मी तुला हात घेऊन जाणार. आणि आणखीन एक गोष्ट सांगते नंदिनी तुला, जेव्हा जीवा होश शुद्धीवर आला तेव्हा त्याने पहिलं नाव तुझं घेतलं होतं बरं का. तर इकडे नंदिनी आपली लाजते आणि खुश होते आणि आता हे दोघं रूममध्ये जातात. तेव्हा जीवाला पाहून नंदिनी खूप खुश होते आणि मानिनी म्हणते घे जीवा, मी तुझ्या नंदिनीला घेऊन आले तुझ्या रूममध्ये. आणि नंदिनी जी आहे ते बसते खाली आणि नंदिनी विचारते जीवाला की जीवा आता तुम्ही कसे आहात? तेव्हा जीवा म्हणतो की मी बरं आहे. आणि तेवढ्यात त्याला सगळं ते आठवतं तिकडे काय इन्सिडेंट झालेला असतो तो. आणि इकडे आता मानिनी म्हणते की ठीक आहे तुम्ही बोलत बसा, मी माझी वटपौर्णिमेची पूजा करायला जाते. आणि ती जाते. इकडे नंदिनी जी आहे ते जीवाला विचारते, फर्स्ट ती म्हणते हॅपी बर्थडे जीवा, तर तो thank you म्हणतो. आणि त्याच्यानंतर ना आता इथं दुसरीकडे पार्थ आणि काव्या जे आहेत ते वडाची पूजा करायला गेलेले असतात. तिकडे गेल्यानंतर ना खूप क्यूट क्षण दाखवलेला आहे या दोघांमध्ये. तर पार्थ तर खूप खुश असतो, दोघे खूप छान दिसत आहेत. आणि वडाची पूजा करताना तिला दिवा लावायला येत नसतो, पार्थ मदत करतो. परत तिचं पदर खाली पडत असतं तेव्हाही पार्थ मदत करतो. तर इकडे काव्या प्रश्न विचारते की अहो पार्थ, तुम्हाला हे या सगळ्यावर विश्वास आहे का? म्हणजे वडाच्या झाडाला जर फेऱ्या मारला तर आपल्या नवऱ्याचं आयुष्य वाढतं असं हे तुम्हाला खरंच वाटतं का? पार्थ म्हणतो की आता वर्षानुवर्ष करत आलेत म्हणजे काहीतरी असेल त्यामागे. तर ही म्हणते की एरवी तर वर्षभर या झाडाकडे बघत नाहीत किंवा पाणी घालत नाहीत किंवा काळजी करत नाहीत, पण वटपौर्णिमा आले की हे लोक लगेचच काळजीपोटी सगळं करायला लागतात, पूजा करतात, व्यवस्थित करतात सगळं. मला ह्या सगळ्या गोष्टीवर विश्वास नाही आहे. पार्थ म्हणतो की असं नाही, काहीतरी यामध्ये असतं म्हणूनच लोक करतात ना, आणि मलाही आवडलं असतं हे करायला, मला काही प्रॉब्लेम नाही आहे तुमच्यासोबत पूजा करायला, असंही पार्थ म्हणतो. आणि पार्थ जे आहे जेव्हा काव्या विचारते की हे व्रत जे आहे ते फक्त बायकाच का करावं, बायकाच पुरुषांच्या आयुष्यासाठी का पूजा करावं, पुरुषही करू शकतात ना बायकांसाठी. तर यावर का पार्थ जे आहे खूप म्हणजे खूप छान एक्सप्लेनेशन देतो आणि तिला ते जाणवून देतो की ॲक्च्युली पूजा बायका का करतात. आणि बोलत बोलत फायनली त्यांची पूजाही होते, सात फेऱ्याही होतात. आणि काव्या म्हणते की मला आता पूजा करू देता का तुम्ही? तेव्हा पार्थ म्हणतो की अगं आपले झाले ना सात फेऱ्या, अजून काय करणार आहेस, चौदा वर्षासाठी मा चौ चौदा जन्मासाठी मागून घेणार आहेस का मला, असंही पार्थ म्हणतो. तेव्हा काव्या एकदम त्याच्याकडे पाहते. इकडे पार्थ भला खुश असतो खूप, तो सरळ तोंडावर काव्याला म्हणतोय की मी तुला सात जन्मासाठी मागून घेतलेलं आहे. तर आता दुसरीकडे ही जी आहे नंदिनी ती स्पष्ट विचारते की तुम्हाला काव्या काही बोलली होती का, टॅटूबद्दल काही विचारली होती का, टॅटूमुळं टॅटूच्या विषयामुळं तुम्ही हे सगळं करून घेतलात का, असं विचारल्यानंतर जीवाला खूप गिल्ट येतं की माझ्यामुळं नंदिनीला इतकं त्रास झाला आहे. आणि तो एकदम उठतो आणि नंदिनीला मिठी मारतो. नंदिनीला मिठी मारलंय आणि नेमकं हे काव्या पाहते. काव्या पाहायला आलेलं असते की जीवा कसा आहे आणि तेवढ्यात हे जीवा जे आहे ते नंदिनीला मिठी मारलेला असतो. त्यामुळं काव्या ते सगळं पाहून तिला खूप शॉक होता आणि ती जाते तिच्या रूममध्ये. तर बेसिकली आता मला वाटल्यासारखं तरी सिरियल आता पुढे जाईल. आता ह्या चौघांमधलं प्रेम दाखवतील एकमेकांविरुद्ध आणि सगळे ॲडजस्ट करून पुढं लाईफ जगतील, संसार करतील त्यांचा, असं दाखवतील. पण फायनली आता चांगला ट्रॅक दाखवणार आहेत लग्नानंतर होईलच प्रेम यामधला. तर मित्रांनो प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.